तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये माझ्या सहर्ष स्वागत आहे. आणि आजचा दिवस सांगायला नको, भगवा कुर्ता घातलाय, भाव आपला भारी दिसतोय मागचा निखिल, माझ्याबद्दल नाही बोलत आहे.
क्या बोला तूने?
तर आज खूप महत्त्वाचा असा दिवस आहे, खूप मोठा, कारण की पाचशे वर्षानंतर हा खूप माणसांनी आतुरतेने वाट बघितलेला असा हा क्षण आहे. म्हणजेच काय, तर आपल्या Ayodhyaमध्ये आपल्या श्रीरामांचं भव्य असं मंदिर बन- झालेलं आहे आणि त्याचं आज उद्घाटन आहे. तर तसंच सगळ्यांना जाणं शक्य नाही आहे आपल्याला Ayodhyaला. तर भारत सरकारने असं ठरवलेलं होतं की आपण तुमच्याच गावामध्ये आप आपल्या मंदिरात तुम्ही कार्यक्रम करा. सो मी आता जातो आहे मिडगावण्यामध्ये अंजनेश्वर देवळात. तिकडे आता मोठा कार्यक्रम आहे, होमहवन आहे, मग नंतर भजनसुद्धा आहे आणि त्यानंतर महाप्रसाद असणार आहे दीड वाजता. सो असं पूर्ण कार्यक्रमाचं टाईमटेबल आहे. तर चला तर मग आपण जाऊया आता अंजनेश्वरच्या देवळात. आपण बघूया त्यांच्या तिकडची पद्धती कशा प्रकारे साजरा करतायत ते. आपल्या श्रीरामांचे जे आज पावन धर्तीमध्ये त्यांचं जे भव्य असं मंदिर झालेलं आहे आणि त्याचं आज उद्घाटन आहे, त्यासाठी मी आता आहे आता पंगेऱ्यामध्ये, आमच्या गावाजवळच आहे पंगेऱ्यामध्ये. तुम्ही बघू शकता ही अशी खाडी आहे पंगेऱ्याची. आम्ही आता ब्रिजवर आहोत, आपल्यासोबत निखिल मयेकर सुद्धा आहेत, आपले असे भाऊ. तर चला तर मग जाऊया.
तर मित्रांनो, आम्ही चाललो आहोत आता मिडगावण्याला अंजनेश्वरच्या देवळाला पाया पडायला आणि तिकडचा सोहळा साजरा करायला. चला, काय वातावरण आहे तुम्ही बघू शकता. दुपारचे अकरा वाजले त्यांनी असं कडकडीत असं ऊन आहे आणि त्यामधनंच आम्ही जातो आहोत. उतार पण हा खूप एकदम स्लोपी आहे, तुम्ही बघू शकता. जा- जाताना आम्हाला सावकाश जावं लागणार आहे आणि तिकडनं राईट मारून अंजनेश्वर देवळाला रस्ता.
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो आहोत आता अंजनेश्वर देवळाजवळ, त्याच्याबरोबर एंट्रन्सला आहोत आणि आता आम्ही आतमध्ये जाऊ. सो चला तर मग आत जाऊया. चल निखिल, चल. तर मग आता आत जाऊया.
लोकांची गर्दी पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे लोक ह्या उत्सवाचा आनंद घेत आहेत आणि सगळे एकत्र जमून हा उत्साह साजरा करत आहेत. ह्या अंजनेश्वरच्या देवळामध्ये त्यांचा स्वप्न आज पूर्ण झालेलं आहे. ह्या सर्व भाविकांचं आज मोठा असा उत्सवच आपण म्हणू शकतो. दिवाळीहून मोठा उत्सव म्हणजे हा आपला राम मंदिरचा उत्सव साजरा केला जात आहे ह्यावेळी. आणि हा पाचशे वर्षानंतर दीड करोड भारतीयांनी वाट बघितलेला असा हा क्षण आहे आणि त्यामुळेच त्याचा आनंदसुद्धा आणि उत्साहसुद्धा एवढाच मोठा आहे.
तिकडे भाविकांची गर्दी बघू शकता, खूप जास्त प्रमाणात अशी गर्दी आहे भाविकांची. खूप चांगल्या प्रकारे इकडे लोकांचा प्रतिसाद आहे. हे आपले भाऊ गणपती महाराजा, आपले भाऊ इकडे प्रसाद वाटतायत. धन्यवाद. <laughs> बघू शकता बुवा इकडचे आहेत आणि चांगल्या प्रकारे इकडे भ- भजनाचा असा सूर लागलेला आहे त्यांचा. आणि तसेच आमच्या सोबतचे मित्र आणि ओळखीचे मित्र परिवार सुद्धा इकडे दिसत आहेत. अं, भूषण आहे, परत अं, अजून सुद्धा आहेत, नंदू काका आहेत, दुसरे सुद्धा शिवाजी आहेत, आपला श्रेयस मिस्त्री पण आहे, साहिल मिस्त्री पण आहे. तसंच तिकडे दुसरं देऊळ सुद्धा आहे, ते म्हणजे श्रीदेव काळभैरवचं. आपण तिकडे पण जातो पाया पडायला. तर हे बघा काळभैरवचं मंदिर आहे असं.
इकडे आता भोजनाला सुरुवात झाली आहे. सो प्लेट्समध्ये वाटलं जातं इकडे भाविकांना, महाप्रसादाचा लाभ उठवला जातो चांगल्या प्रकारे. इकडे याच्या संघटनेचा पण खूप चांगला प्रतिसाद बघू शकता. खूप उत्तम प्रकारे नियोजन केलेलं आहे त्यांनी आणि चांगल्या प्रकारे भाविकांचा सुद्धा सहवास आहे इकडे तुम्हाला बघायला भेटतोय. आता भजनानंतर थोड्या वेळानंतरच दुसरा प्रोग्राम असेल. तर तसंच आम्ही ह्या सहवासात राहून खूप म्हणजे एन्जॉय करतो ह्या असा सहवासात राहणं. आणि आजचा दिवस हा खूपच असा उत्तम आणि अप्रतिम आहे. सो त्याला त्याचं वर्णन करणे म्हणजे बोलू तेवढं बोलू तितकंच कमी आहे.
किती क्यूट दिसते ना,
यार ये कितनी औसम है यार।
मला पण आवडली. उगाच नाही म्हणत लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं असतात. ह्या लहान मुलांमध्ये आणि देवामध्ये काही फरक नसतो, कारण की जे देवाकडे बघून आपल्याला जे आनंद मिळतो ना, तसंच ह्यांच्या चेहऱ्याकडे बघून काहीच मिळतो.
आणि इकडे श्रीरामांची मूर्ती अशी ठेवलेली आहे दर्शनासाठी. तसंच अशी पाया. तर चला मी तुम्हाला आता मागचा परिसर दाखवतो, मंदिराचा परिसर कसा आहे तो. तुम्ही भाविकांना बघू शकता इकडे बरेच जागी जेवायला सुद्धा बसलेले आहेत. इकडे बॅक साईडला पण अशी जागा आहे, समोर जवळ विहीर पण आहे. ही बॅक साईड आहे याची देवळाची. जुन्या काळातले विहीर पण आहे इकडे. तर इकडे प्रसादाची वेळ झाली आहे आणि त्यामुळेच लोकांची गर्दी कशी झाली आहे हे सुद्धा बघू शकता तुम्ही. परत दुसऱ्या कामासाठी सुद्धा जायचं आहे, सो त्यामुळे आम्हाला गर्दी वाढत चालली आहे आणि वाटण्याला येणार नाही महाप्रसाद देवाचा. सो त्यामुळे लाईनीला लागतोय खूप प्रमाणात आहे. त्यामुळे हा वाकडा माड आणि त्याच्या बरोबर खाली असं एक कुंड आहे इकडे आणि एक दीप ज्योतील अशी खांब आणि चांगल्या प्रकारे अशी इकडे एन्व्हायरमेंट आहे, तुम्ही बघू शकता. तसंच इकडचा परिसर पण खूप सुंदर असा आहे. त्याच्या मागे गर्दी बघू शकता किती आहे ती. ही बघा, गर्दी न संपणारी अशी गर्दी आहे. आणि लहान मुलांच्या तशी रिसेप्शन आहे तिकडे रिक्षामध्ये. तर रिक्षामधनं आम्हाला गर्दीमधनं आता जेवणासाठी जायचं आहे, महाप्रसादासाठी. तर बघूया काय मिळतंय का वाटण्याला इथे. चला तर मग. इकडे लहान मुलापासून ते मोठ्यापर्यंत सर्वांचाच खूप मनपासून इकडे या वातावरणात रमले. तशी बघू शकता लहान मुलं पण सुद्धा रमलेली आहेत प्रेमाने आणि त्यांना सुद्धा खूप असं प्रेमाने वाटतंय. बघू शकता ही लहानची मुलं कशी आहेत ती. तर इकडे ब-, प्लेट्स भरण्यासाठी वेळ लागतो, सो त्यामुळे यांना, अ, थोडा वेळ लागणार आहे आणि इतर लोकांनी बसायचं, पण आम्हाला लवकर जायचं आहे, सो त्यामुळे आम्हाला इकडनं लवकर निघावं लागणार आणि त्याच्यासाठीच आम्ही वे-, वाट बघतो आहोत. अ, जोपर्यंत प्लेट्स भरून आहेत तोपर्यंत आपल्याला एक अशीच वाट बघावं लागणार आहे. प्लेट्स भरून आहेत की आपण डायरेक्ट जाणार आहोत घरी, कारण की मला दुसऱ्या पण कामाला जायचं असतं त्यामुळे. अ, तर, अ, अशी लाईन काही जण थांबलेत, काही जण बसून आहेत, अ, जेवणाचीच वाट बघतात आतुरतेने, कधी महाप्रसाद भेटतोय, देवाचं, देवाचा महाप्रसाद असा सेवन करायला भेटतंय इथे. तर, अ, तसंच इकडे इतर कर्मचारी जे कार्य करतायत, अ, मन-, मंदिराच्या कमिटीमधले, देवळाच्या कमिटीमधले, तुम्ही बघू शकता कसे मना मनाभावाने कशी कामं करतात तुम्ही बघू शकता. हे बघा. आणि तोपर्यंत बाकीच्यांना ज्यांना भूक लागली त्यांना लाडू खायला दिला जातो. तुम्ही बघू शकता काकांच्या मागे लाडू आहे, तो ते लाडू खायला देतात. मस्त आमचा संपन्न झालेला आहे. अ, पायाबिया पडून झालो. अ, श्रीरामांची पण मूर्ती होती तिकडे, त्यांना पण दर्शन झालं आहे त्यांचं. तर, अ, आता कार्यक्रम तर संपन्न झाला आहे, परत आम्हाला दुसरीकडे पण जायचं आहे, सो त्यामुळे घाईत आहोत आम्ही, अ, त्यामुळे लवकर जावं लागणार. सो तुम्हाला हा व्लॉग खूप आवडला असेल आणि कशा प्रकारे वाटला असेल ते मला नक्की सांगा कमेंटमध्ये, अ, कारण खूप मेहनतीने हा व्लॉग बनवलेला आहे. आणि thank you for watching my vlog, my YouTube channel, आणि लाईक, कमेंट आणि शेअर करा. चला तर.